नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं वस्त्र आज मी ऑर्डरचं आहे ते शिवून दाखवते आहे. म्हटलं दाखवता दाखवता तुमच्याबरोबर शेअर करावं. Swami vastralay हे माझं चॅनल आहे आणि त्या चॅनल थ्रू मला ह्या ऑर्डर येतात. शाल बनवते आहे मी ही ही बारामतीची ऑर्डर आहे. भरपूर लांबून लांबून ऑर्डर माझ्याकडं येतात. तुम्हीही असे अशी वस्त्र तुम्हाला जर हौस असेल तर बनवावीत ह्या उद्देशानं मी ही वस्त्र बनवून दाखवत आहे. माप घेतलंय मी, शालीचं माप आहे तेवीस बाय दहा इंच. त्याच्यापेक्षा दीड दीड इंच एक्स्ट्रा धरून एक चौकोनी अस्तर आणि चौकोनी वेल्वेटचा तुकडा कापून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मी कसं शिवायचं हे जरा घाईतच दाखवलं आहे. पुढची व्हिडिओ मात्र मी बऱ्यापैकी नीट केली आहे. डोक्याचा घेर घेतला आहे साडेसात इंच. पत्रिका असतात, तो जो कार्डबोर्ड असतो किंवा फॉलचा कागद असतो तो वापरते मी ह्याच्यासाठी. ह्या शेपमध्ये साडेसात इंचाचाच मी तुकडा कापून घेतला आहे. मध्यभागी अर्धा इंच गोलाकार शेप दिला आहे. अस्तर जॉईंट करून घेतलं आहे, छटके दिले आणि मी हे सरळ करून घेतलं. एक्स्ट्राचं कापड आहे हे फोल्ड करून फिनिशिंग सकट आत घालवलं. रेडीमेड जे फेटे मिळतात मार्केटमध्ये ते सगळे ह्याचे ग्ल्यू लावून चिटकवलेले असतात, पण ग्ल्यू हा कधी ना कधीतरी निघणारच. फिनिशिंग दिसतं त्याला, डिझाईन छान दिसतं, पण ते टिकाऊ नसतात. पण माझा उद्देश हाच आहे की मी न चिटकवता काम करीन आणि ते जास्तीत जास्त टिकावं. फेट्याला असा गोलाकार आता शेप देणार आहे मी. आता हा वरचा जो तुरा असतो त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवलं माप. साधारण तुमच्या ह्यानं तुम्ही करा, दहा इंचाचं जरी केलं तरी चालतंय. आणि साधारण दोन इंचाची पट्टी करा, अडीच इंचाची पट्टी करा. तुम तुमच्या हे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनं वेगळ्या वेगळ्या मापाचं करू शकाल तुमच्या मूर्तीच्या मापाप्रमाणे. हे एक फूट मूर्तीचं माप आहे. आता हा डोकं पगडी जी असती त्याला कायम वरनं पॅक पाहिजे. रेडीमेड किंवा बाहेर अनेक जणी हे काम करतायत पण त्यांचं डोकं वरनं पॅक नसतं. स्वामी समर्थांना आपण फेटा घालतोय तो वरनं त्यांचं डोकं रिकामं असं मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्याला वरनं एक गोलाकार असं शेप, जसं पगडी असती ना सेम तसं करून देते गिऱ्हाईकाला. आता हे सुद्धा बघा मी कुठेही चिटकवलं नाही, पूर्ण हातावर आणि मशीनवर शिवलेलं काम आहे आपलं.
तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य एक शून्य सहाशे सहा हा नंबर आहे, स्क्रीनवर दिला आहे, टायटलमध्ये दिला आहे, त्या नंबरला तुम्ही मला ऑर्डर करू शकता. ॲडव्हान्स पेमेंट झाल्यावर मी वस्त्र बनवते, आधीच काहीही बनवून मी ठेवत नाही, कारण प्रत्येक कस्टमरची रिक्वायरमेंट, त्याच्या आवडीचे कलर कॉम्बिनेशन ह्याच्याप्रमाणे मी बनवून देते. माझ्याकडं पैठणी आणि वेगळे अनेक प्रकारचे कापड आहेत, पैठणी आहे, वेल्वेट आहे, ब्रोकेट आहे, खण आहे. तुम्ही जे रिक्वायरमेंट कराल त्याप्रमाणे मार्केटमधून कापड आणूनही मी बनवून देते. अनेक मठांच्या ऑर्डर आपल्याकडं असतात आणि सगळ्या महाराष्ट्राच्या बाहेरही गुजरात, कर्नाटक, राजस्थान इथंही आपली, छत्तीसगड इथंही आपली वस्त्र पोचली आहेत. हा तुरा मी बनवला बोलता बोलता, तुम्ही बघताच आहे. व्हिडिओ वाटल्यास तर थोडीशी मागं घेऊन तुम्ही परत परत व्हिडिओ बघू शकता. आणि नक्की तुमच्या स्वामींना जर तुम्हाला हौस असेल तर तुम्ही असा फेटा वेगळ्या वेगळ्या टोप्या बनवून नक्की तुम्ही स्वामींना घरातल्या असे वस्त्र अर्पण करू शकता. हे एक्स्ट्राचं जे आहे ते कापून टाकलं कारण टोचू नये म्हणून स्वामींना. आता हे, हे सुद्धा मी हातानं शिवतीये. बऱ्याचशा ठिकाणी हे पिनेनं टाचणीनं असं केलं जातं, पण मला तसं स्वामींना कुठेही काही टोचेल किंवा तुमच्या हाताला इजा होईल असं करत नाही, किंवा हे कुठेतरी तुटून पडलंय असंही होऊ नये. जितकी काळजी घेता येईल हे वस्त्र टिकण्याची तेवढी काळजी मी घेते. सुंदर असा आता हे डोक्याच्या आकारात जो आपण गोल केलाय त्या आकारामध्ये बरोबर गोलाकारात हे मी हातानं शिवून वरचं सुद्धा घेणार आहे. तुम्ही हा फेटा कधी जर खराब झाला तर धुवू शकाल. मी सातारमध्ये राहते, सातारमध्ये माझं दुकान आहे, पण दुकानात तुम्ही आलात तरी दाखवायला काही नसतंय, कारण मी ऑर्डर येईल ते बनवते आणि मी लगेच ऑर्डर माझं संध्याकाळी कुरिअरला जातं. त्यामुळे तुम्ही जरी साताऱ्यातलं असलात, जवळपासचं असलात तरी दुकानात येऊन असा प्रकार नाहीच आहे. तुम्हाला आधी ऑनलाईन पेमेंट करूनच ऑर्डर बुक करायला लागेल. थोडं हे सगळं काम विश्वासावरतीच चाललंय. हा पूर्ण वरचा जो डोक्याचा गोलाकार भाग आहे त्यामध्ये हे कापड गोल गोल वळवत आतमध्ये फोल्ड करत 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 मी फिनिशिंग सकट शिवून घेते. आता ह्याला नटवायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी कधीतरी ग्लू वापरायला लागतो. तो खडा चिटकवायचा असेल किंवा एखादा खडा किंवा एखादं काय चिटकवायचं असेल तेवढ्या पुरताच ग्लू वापरला जातो. पेशवाई पगडी करायची असेल तर मात्र मी पूर्वी करायचे पूर्ण हातावर शिवून, पण त्याला फिनिशिंग कमी येते, म्हणून पेशवाई पगडी जर बनवली तर त्याला मात्र मी पूर्ण ग्लूच वापरते. माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओमधले माझं काही आवडत असेल तर नक्की लाईक करा.
जे कोणी माझे जे आहेत बघणारे व्हिडिओ त्यांनी मला अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सगळ्यांनी जायच्या आधी मला सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटण आहे ते दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी वस्त्रांसोबतच मी अनेक अनेक बाकीच्याही गोष्टी बनवते ज्यांना आपलं देवघर किंवा आपलं घर सुश सुशोभित होऊ शकतं. जसं की वेगळ्या वेगळ्या प्रकारची तोरणं, चौरंगाचे आसन, देवघराचे आसन, घरातल्या आपली जी घरातली देवी असती म्हणजे जी लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता असती तिच्यासाठी साडी, रंगोली मॅट, स्वामींसाठी उलनच्या शाली, सुंदर वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये कमळं, जी वॉशेबल आहेत अशी कमळं, प्रत्येक गोष्ट वॉशेबल असेल, टिकाऊ असेल अशाच मी वस्तू बनवते. तसंच आपल्या कलशासाठी जे वस्त्र असतं ते कलशाचं वस्त्र. तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओ जर बघाल तर त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मी काय काय बनवते आणि तुम्हाला ऑर्डर देताना त्याचा उपयोग होईल. तसंच जर तुम्हाला शिवणकामाची हौस असेल तरीही तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल. आता हा फेटा बघा सुंदरपैकी नटवून तयार झालाय आणि तुम्हीच बघितलं असेल याला पूर्ण मी सुई दोऱ्यानं शिवलंय, एकतर मशीनवर नाहीतर सुई दोऱ्यानं, त्यामुळं हा टिकाऊ आहे. आता हा खडा आहे, हा चि हा मात्र मी ग्लूनं चिटकवणार आहे. शिवूनही मी लावू शकते, या आज मी शिवून लावते, पण शिवून लावताना थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं, म्हणून मी हा जो वरचा खडा असतो हा फक्त मी बऱ्याचदा चिटकवून लावते. तो पडला तरी एक वेळेस चालेल, पण खडा निघू नये, ते असं सुई दोऱ्यानं चिटकव चिटकवण्यापेक्षा हा खडा मी बऱ्याचदा ग्लूनं चिटकवते. आज म्हटलं चला हे पण तुम्हाला जर तुमच्याकडं ग्लू नसेल तर हे शिवायलाही येतं, तुम्हाला शिवूनच दाखवावं. सुई दोऱ्यानं आपण सगळी कामं करू शकतो, त्याच्यामुळं ग्लूचा वापर मी या फेट्यामध्ये टाळलाय पूर्णपणे. त्याचबरोबर माझा गाऊनचाही व्यवसाय आहे. गाऊन चांगल्या चांगल्या क्वालिटी, खूप चांगल्या क्वालिटीचं अल्फाईन, क्रश, कॉटन, बाटिक हे सगळ्या प्रकारचं कापड माझ्याकडं आहे. तुम्ही जर माप देऊ शकलात तर ठीक आहे, आणि तुम्ही माप नाही देऊ शकलात तरी तुम्ही जर अंदाजानं सांगितलं एक्सेल, डबल एक्सेल असं, किंवा हल्ली वेगळ्या वेगळ्या ट्रेंडमधल्या कुर्ती आहेत, जसं की थ्री लेयरची कुर्ती आहे, अम्ब्रेला कुर्ती आहे, गाऊन घालण्यापेक्षा असं काही वेगळं फ्रॉक टाईप घालायचं आहे तर ते सुद्धा मी शिवून देते. त्याचप्रमाणे बरेचसे माझे कस्टमर हल्ली मला मिशोवरून तुम्ही हे कापड मागवा आणि याचा असा असा ड्रेस कॉम्बो पॅक फ्रॉक शिवून द्या असं सांगतात, तर नक्की मला ऑर्डर करा.
ही सुंदर अशी शाल आणि टोपी मी आज पहिल्यांदाच बनवून दाखवली आहे तुम्हाला. किती सुंदर दिसत आहेत बघा स्वामी. आवडली माझी व्हिडिओ तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.